नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. जसं की तुम्ही आपण कालच्या भागात बघितलंच होतं, लाईव्हमध्ये पण आपण त्याच्याबद्दल चर्चा केली होती की तो बैल, तो वैभव याने आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा, आपल्या भाषेचा अपमान केलेला आहे. त्यांनी मालवणी भाषा ही महाराष्ट्राची भाषा नाही हे त्याचे शब्द होते. तर त्याच्याबद्दल आम्ही राग आणि संताप तुमचा जो होता तो आमचा पण होता, तो आम्ही व्यक्त करायला आलेलो आहे. त्याच्याबद्दल सविस्तर आपण माहिती करून घेऊया भाऊंकडून.
100% 100% भाऊ. तर कालचा जो एपिसोड झाला फुलच बोरिंग झाला. बरेचसे प्रेक्षकांचं असं म्हणणं होतं. तर रितेश भाऊंनी भाऊच्या धक्क्यावरती जसं सांगितलं की TRP हाय लेवलला गेलेली आहे, की 4 सीझनपेक्षा 5वा सीझन हाय लेवलवरती चाललेला आहे. तर दुसरा विषय असा आहे, तर हाय लेवलला TRP गेली तर आणि कालचा जो टास्क झाला एकदम बोरिंग झाला, म्हणजे मग बिग बॉसच्या घरात नक्की चाललं आहे तरी काय. दुसरा विषय असा आहे, तर वैभव तुला एक प्रश्न आहे महाराष्ट्राच्या जनतेचा, तू नक्की तू कुठून आलाय, तू आलाय कुठून? काय इरिनाबरोबर तू देखील विमानामध्ये बसून लंडन की अमेरिका दुसऱ्या देशातनं मग भारतामध्ये आलाय की तुला मग मालवणी भाषा ही मराठी भाषा नाही? तुम्ही त्याच्या बिग बॉसनी जसं सांगितलं होतं टास्कमध्ये की तुम्ही ते पॉईंट लिहून ठेवायचे, त्याच्यानंतर तुमचे करन्सी 5-5 हजार रुपये, 5-5 हजाराचे ह्यानी कमी होणार आहे. ठीक आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये जर बिग बॉसने सांगितलं की मराठीच भाषा वापरायची, तर त्याच्यामध्ये म्हणताय मालवणी भाषा वापरली, मालवणी भाषा, मालवणी भाषा मग कुठली मालवणी भाषा? मराठी नाही म्हणजे काय नक्की? हे मालवणी कोकण हा मराठी आपलाच भाग आहे सगळा, पूर्ण महाराष्ट्राचीच आपली आणबान शान आहे. आणि मालवणी ही आपण आपले संस्कृती जपली पाहिजे, भाषा जपली पाहिजे. तर वैभव नक्कीच तुला सांगे की भाऊच्या धक्क्यावरती तुझी फिरकी निघणार आहे आणि तुला महाराष्ट्राची माफी मागायला लागणार आहे. तर आणि भाऊ आता आपले गणेश भाऊ तुम्हाला आपलं पुढचं देखील हे सांगतील काय.
तर नक्कीच नक्कीच मित्रांनो, त्याच्यावरती तुमचा राग संताप जो असेल तो तुम्ही सगळा कमेंट सेक्शनमध्ये मोकळं करा, अख्खा व्यक्त करा. तुमच्यासाठी कमेंट सेक्शन अख्खा खुला केलेला आहे आम्ही. तर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि आमचे बायोग्राफीचे व्हिडिओ बघा, शॉर्ट्स नसेल बघितलं शॉर्ट्स बघा. प्रत्येक अपडेट घेऊन येतो, लाईव्ह पण आम्ही घेऊन येतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.